नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे दिल्लीमधील. प्रेम कधी कोणावर होईल याचा काही नेम नसतो. त्यामुळे म्हणतात की प्रेम काळ वेळ पाहून केलं जात नाही. प्रेमात वय, धर्म, जात पाहिलं जात नाही. अनेकदा प्रेमात धोकाही मिळतो. जवळचेच लोकच फसवणूक करतात आणि त्याचा पत्ताही लागत नाही. असा प्रेमात धोका मिळालेल्या नात्याला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना समोर आल्या आहेत. दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशातच एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये पतीचाच विश्वासघात करून सासऱ्यावर प्रेम करून बसली महिला. नेमकं हे प्रकरण काय याविषयी जाणून घेऊया. UKमध्ये राहणाऱ्या डेकनची 22 वर्षीय पत्नी स्टेफनी तिच्या स्वतःच्या सासऱ्याच्या प्रेमात पडली. मिररने याविषयी सांगितले होते. जेव्हा डेकनला समजले की त्याची पत्नी त्याच्या वडिलांशी रोमांस करत आहे, तेव्हा त्याला धक्काच बसला. डेकनला एक मुलगी आहे. अशा स्थितीत तो आपल्या मुलीला वडील आणि पत्नीबद्दल कसे सांगणार याची चिंता त्याला सतावत आहे. मुलीची काळजी घेण्यासाठी डेकनने घरात कॅमेरा बसवला होता, ज्यावरून त्याला समजले की त्याची पत्नी आणि वडील बराच वेळ एका खोलीत बंद असतात. तेव्हा त्याचा संशय बळावला. त्याची पत्नी रात्री सासऱ्याच्या खोलीत जाते आणि सकाळी बाहेर येते असं त्याने कॅमेऱ्यात पाहिलं. याबाबत डेकनने पत्नीला विचारले असता त्याला सत्य समजले. डेकनला सर्वात जास्त धक्का बसला जेव्हा त्याला सांगण्यात आले की त्याची पत्नी त्याच्या वडिलांच्या जुळ्या मुलांची आई होणार आहे. याविषयी डेकन म्हणाला की त्याला काहीही समजत नाही. आता तो त्याच्या 2 वर्षाच्या मुलीला कसं समजवणार की घरात येणारे पाहुणे तिच्या आजोबांचे आहेत. त्याचबरोबर डेकनची पत्नी स्टेफनी हिनेही या मुद्द्यावर स्पष्टीकरण दिले आहे. स्टेफनी म्हणाली की तिने कोणत्याही प्रकारे आपल्या पतीची फसवणूक केलेली नाही. तिचा नवरा तिला सोडून त्याच वेळी ती सासऱ्याच्या जवळ आली. त्यानंतर ती सासऱ्याच्या प्रेमात पडली. दरम्यान यापूर्वी अशा अनेक विचित्र घटना समोर आल्या आहेत. प्रेमात धोका मिळणं, नवरा किंवा बायकोला इतर कोणावर प्रेम होणं, अशा अनेक घटना वारंवार समोर येत आहे. तर मित्रांनो, ह्या न्यूजबद्दल तुमचं काय मत आहे तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.